पाणी नाही आहे गणेशोत्सवात, काय सांगू शकता?
बंटी पाटलांचा ड्रीम प्रोजेक्ट फेल गेलाय असं जर काँग्रेसच्या नगरसेवकांचं म्हणणं असेल तर ते मला मान्य आहे. आता मी मगाशी अनेक वेळेला सांगितलं की आम्ही कधी याच्यामध्ये राजकारण करण्याचा प्रयत्न केला नाही, कारण राजकारण करून कोल्हापूरच्या पाण्यामध्ये माती कालवणं ह्यामधला कुणाचाही स्वभाव नाही आणि त्याच्यामुळं आम्ही त्याच्यामध्ये काही वेगळं करण्याचा प्रयत्न केला नाही. ज्या ज्या ठिकाणी लागेल त्या त्या ठिकाणी चंद्रकांत दादा असतील, अमल महाडिक असतील, यांनी ती त्या योजनेला मदत करण्याचा प्रयत्न 14 ते 19 मध्ये केलेला आहे. आता 19 नंतर अमल महाडिक आमदार नाही आणि त्यानंतर बंटी पाटील साहेबच आले. 5 वर्षे, शेवटची 5 वर्षे बंटी पाटील साहेबच आहेत ना. 14 ते 19 योजनेच्या प्राथमिक स्तराला अमल महाडिक आले, अगदी योजना सुरू व्हायची होती. ज्या वेळेला त्याचा अंतिम टप्पा आला त्यावेळेला 19 ते 24 बंटी पाटील साहेबच होते ना इथं, आणि ते पालकमंत्री होते त्या काळामध्ये.
हे पूर्ण झाल्यानंतर त्यांनी श्रेय घेतलं आणि अभ्यंग स्नान केलं दिवाळीत आणि अजून सुद्धा तीच परिस्थिती आहे.
हे मी मगाशी म्हणालो साहेब की अभ्यंग स्नान करून द्या, ती काही दिवाळी दिवशी केलं नाही, पण त्यांच्या पाण्याचं तीर्थ, पायाचं तीर्थ त्यांनी कोल्हापूरला दिलं. हे माझा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे आणि मग माझ्या पायाचं तीर्थ घेऊनच ते पाणी सगळ्या लोकांच्या घरात गेलं पाहिजे. आम्ही काही 2-3 दिवस ते नळच सुरू केला नाही.
जनतेची माफी मागावी.
त्यांनी जनतेची माफी मागावी.
आणि ही योजना चांगली असताना त्याचं श्रेय बंटी पाटलांना जाते म्हणून तुम्ही जाणीवपूर्वक यात खोडा घालताय असं त्यांचा आरोप.
नाही, काय आम्ही म्हणजे बघा, मी काय म्हणालो, भारतीय जनता पक्षाचं सरकार 14 ते 19 होतं. चंद्रकांत दादा पालकमंत्री होते, अमल महाडिक आमदार होते. 14 ते 19ला प्राथमिक स्तरावर अनेक एनओसीया की ज्या एनओसीया आमदारांना किंवा पालकमंत्र्यांना काढणं अपेक्षित नव्हतं, ते सल्लागार कंपनीचं काम आहे. मी मगाशी म्हणालो ना, मी कॉन्ट्रॅक्टर आहे, मी एखाद्या लायझनिंगवाला नेमतो ना, ते त्याचं काम असतं सगळं, मला त्यानं सगळं आणून द्यायचं आहे. त्याला आम्ही कशाला पैसे देतो? त्याला 2% दिल्यात, ते फक्त तेवढ्यासाठी दिल्यात, त्यानं सगळ्याला ते करायचं आहे. त्यानं ते सांगायला पाहिजे की वन खात्याची एनओसी पाहिजे आहे आणि सगळ्या एनओसी झाल्याशिवाय काम सुरू करायचं नाही. तू गडबडीनं का काम सुरू करायला लावलंस, का काम केलास? त्याच्यामुळे आम्ही खोडा घातला नाही. आणि 14 ते 19 आमचं एनओसी देण्यातच वेळ गेला आणि 19 नंतर जर 24 पर्यंत बंटी पाटील साहेबच आहेत ना, आम्ही कुठे आहे तिथं?
SIT चौकशी झालंय आता
बघा, आपण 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 चांगलं चिंतूया. कोल्हापुरामध्ये ही योजना अशीच गळती राहू नये याच्याबद्दल आपण महालक्ष्मीला साकडं घालूया. त्यामुळं कुणाचं वाईट चिंतायला नको. आपण ही योजना चांगली कशी राहील आणि कोल्हापूरला पाणी कसं मिळेल हे आपण बघायला पाहिजे.
पर्याय काय?
शिंगणापूर
शिंगणापूर बघा, आमचं आता म्हणणं आहे की
यापुढे जो या योजनेसाठी खर्च लागेल तो शासनाकडे द्यायला तुमचा विरोध आहे?
नाही, योजनेला नव्हे, ते अंडरग्राऊंड करायला आणि त्या मोटारी बदलायला. मोटारी बदलण्याला तर आमचा विरोधच आहे. मोटारी या त्यानंच चांगल्या करून द्यायच्या आहे, त्यानं नवीनच द्यायचे आहे. तुला 7 वर्षापूर्वीच्या आम्हाला मोटारी का दिला असतो, ते द्यायचाच नाही आहे त्यांना, आम्हाला ते द्यायचं आहे त्यांना.
शिंगणापूर पाणी योजनेचं पुनरुज्जीवन करावं तरी
पुनर्जीवन करा असं आमचं मत आहे की तात्पुरतं ज्या ज्या वेळेला ही वर्ष 2 वर्ष विना सायास चाललेली योजना त्यावेळेला ती बंद करा, आमचं काही म्हणणं नाही. पण जर ते शिंगणापूर योजनेवर एक 40% भाग भिजत असेल, कळंब्यावर एक 30% भाग भिजत असेल तर आपण या योजना चालू ठेवूया. नाहीतरी कोल्हापुरासारख्या शहरामध्ये आता कोल्हापूर वाढ व्हायला लागलं, आता हायकोर्ट आलं, आता हायकोर्टामुळं 1,500-2 हजार माणसं रोज कोल्हापुरात नव्याने यायला लागली, कोल्हापूरच्या उत्पन्नामध्ये भर पडायला लागली. आणि अशा परिस्थितीमध्ये हे कोल्हापुरामध्ये वातावरण, सोलापूरचा माणूस आल्यानंतर काय म्हणेल, दुष्काळी भागात पाणी आणि इथं पाणी कोट्यावधी लिटर वाहून निघालंय, तिथं पाणी नाही. म्हणजे हा राज्यकर्त्यांचा कमीपणाच आहे ना त्यांना, आणि त्याच्यामुळे पुढे कोणी येणार नाही हे असलं भानगडीचं आहे म्हटल्यावर. ओके.